तर आपले हे तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू आपण तयार केलेले आहे आणि तूप वगैरे घालून. तर पहा, तीळ शेंगदाणे मिक्सरमध्ये वाटून केलेले आहे. तर आपण सुरुवात करूया. नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. इथे बघा, मी तिळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू करणार आहे. त्यासाठी मी इथे बघा अर्धा किलो तीळ घेतलेली आहे आणि ती पण भाजून ठेवलेली आहे. बघा, छान लालसर अशी भाजून घेतलेली आहे. इथे एक किलो शेंगदाणे घेतलेले आहे, ते पण भाजले मी. इथं अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि इथे आपण इलायची घेतली आहे थोडीशी टाकण्यासाठी. कोण टाकतं कोण नाही टाकत ते ऑप्शनल आहे. आणि आता आपण हे मिक्सरमधनं काढून घेणार आहोत तीळ आणि शेंगदाणे. इथे बघा शेंगदाणे घेतलेले आहे भाजायला. इथे अर्धे भाजून झालेले आहे, इथे आहेत बघा अजून.
थांबा, ते आवाज आवाज येतो बाहेरचा आवाज.
बघा आपले तीळ शेंगदाणे बारीक करून झालेले आहे. आता याच्यात गरम तूप घालून आपण एका एकसारखा असा गोळा करून आपण लाडू वळणार आहोत. इथे बघा आपलं लाडूचं असं झालेलं आहे पीठ. आता आपण लाडू वळणार आहोत ह्याचे. छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. इथं बघा असे लाडू करून घेऊ आपण सगळे. हा पण केलाय बघा बारका. तर इथे आपले असे लाडू तयार झालेले आहे. तर मला सांगा कमेंटमध्ये, लाईक करा, कमेंट्स करा आणि Varsha's Kitchen and Vlogsला subscribe करा. धन्यवाद. झालं.